पैसे मिळते ती, आणि जरी नाही जुळलं तरी पैसे मिळते. त्यामुळे तोट्यात काय धंदा आपला, ह्याच्या लॉलीपॉप पुरतं पैसे मिळाले तरी बास झालं. जर कुणाचं जुळलं नाहीच तर आम्ही हायच. त्यामुळे आत्तापासून आमची आठ लग्न झाली आणि ही पाचव्या हुंड्यात मिळालेला आहे. आता इकडं एवढं बायोडाटा आली ती, ह्याच्यामध्ये वरचं आठ हे पुरींच आहेत, फोटो बघू नको. आणि चारशे तीस बायोडाटा हे पोरांचं आहेत. जुळलं तर ठीक, नाहीतर दहा हजार घेऊन ग बसायचं. त्यामुळे आता बघूया उद्योग काय मिळतोय. कुठं सोडाय जोगी राहिली ती. बायकोनं आठ तास केला, हे जर तेवढं कुठं तर जुळतंय का बघा. आता मला सांगा, हे जर कोण लगीन करायचं? म्हणून आज धोतारच घातल्या नाही, पॅन्ट घातल्या, किती बी वड.